हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. तर सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार आणि आज आम्हाला खूप उशीर झाला स्वयंपाकाला, आहे की नाही?
आता
आधी बसला इथे चहा करण्यासाठी.
चहा पाहिजे मला, करायचं मला नाही.
तर आता मी चहा ठेवणार आहे आणि त्याच्या इकडं
माझा साखर साखर बेडी
तू इथं बसत जाऊ कशी पावडर लावलीस?
साखर पाणी अगदी काय
साखर उगाच असं रोज द्यायची
हा.
नको.
आता दूध करणार आहे मम्मी. मम्मी मला
अरे मीठ आहे आधी टाकायचं नाही, सोड.
मी टाकणार आहे ना माझ्या हातात दे.
तसं आता द्यायचं नसतं,
मला द्यायचं.
नसतं द्यायचं.
मी मिक्स करतो.
आधी पूर्ण पीठ मिळून मिळून अहो ह्याला घ्या,
तुम्हाला मला मी टाकू पण मग दुसऱ्याला द्यायचं असतं.
चालू आहे.
2 मिनिट माझ्याकडे नाही.
नरच खाशील.
सांगते छोटे पापड आहेत का करायचे? छोटे पापड माझ्या बड्डेला सगळ्यांना द्यायचे नाही खरं, एकट्याला.
हा तुलाच एकट्याला न्यायचं.
हा.
तर इथे बघितलं तुम्ही आधी किती त्रास देतो, त्याची बड बड बडबड चालूच असते. तर तिथे पीठ वगैरे मळून ठेवलं आणि त्याच्यानंतर म्हटलं पटकन कुकर वगैरे लावून घ्यावात, म्हणून मग मी तांदूळ स्वच्छ निवडून वगैरे घेतले आणि एका पातेल्यात स्वच्छ धुवून पण घेतले. तिकडे चहा पण झाला होता बघा तुम्ही. तर चहा झाल्यानंतर चहा उतरून ठेवला आणि त्याच्यामध्ये त्या गॅसवरती कुकर ठेवला. मी पलीकडे पाणी गरम करत ठेवले भातासाठी. तर आज मी जिरा राईस बनवणार होती, कारण आज बनवणार आहे अख्खा मसूर. तर अख्खा मसूरसोबत मग खायला छान लागतो जिरा राईस. मग म्हटलं अगदी साधा सिंपल, अगदी जास्त काही मी टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहे आणि दुसरं काहीही टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये. तर तेल गरम केलं झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जिरे वगैरे टाकून दिले आणि आता तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अगदी साधा सिंपल असा जिरा राईस पण छान लागतो, काहीही टाकायचं नाही, फक्त जिरेची फोडणी द्यायची आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन टाकायचा, बस एवढं छान असं मिक्स केलं. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आणि गरम पाणी टाकून 2 शिट्ट्या काढल्या की मस्त असा जिरा राईस तयार होतो. तर इथं बघा परत आधी आला, काहीतरी त्याचा उद्योग सारखा चालू असतो, काहीतरी मागायचं असतं, काहीतरी सांगायचं असतं आणि धड नीट सांगताही येत नाही आणि धड नीट बोलताही येत नाही, अशी त्याची कंडिशन असते रोजचीच. आणि आज रविवार असल्यामुळं सगळ्या कामाला उशीर झाला आहे, कारण सुट्टी दिवशी बघा उठायला उशीर आणि सगळ्या प्रत्येक कामाला उशीर, आणि त्यात हे पोरांचं असं. तर राज गेला होता ट्युशनला आणि आधीची ही माझ्यासोबत बडबड बडबड, हे करायचं आणि ते करायचं आणि मला पण दे आणि तू पण कर आणि कुणाला द्यायचं नाही, हे असं सारखं दिवसभर चालू असते आधीचं सुट्टीच्या दिवशी. तर रोजच्या रोज पण तसाच करतो स्कूलला जायच्या आधी, कारण स्वयंपाक बरोबर तो 5:30ला तो उठतोच उठतो, रोजचंच टायमिंग आहे त्याचं, उठायचं रडायचं आणि परत झोपायचं. तर असो. तर इथं मी कणिक पण चांगली भिजली होती, त्याच्या मागं पुढं करत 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 मग माझं इकडं कणिक पण भिजली होती चांगली, त्याच्यात थोडा वेळ गेला. तर कुकर पण झाला होता आमचा, चहा वगैरे पण घेऊन झाला सगळ्यांचा, ते काय मी शूट वगैरे केलं नाही. राज पण ट्युशनवरनं आला होता, तर राजने अजून काही खाल्लं नव्हतं, उठून तो तसाच आंघोळ करून उशीर झाला म्हटल्यानंतर ट्युशनला तसाच गेला, त्यांनी काहीही खाल्लं नव्हतं. तर त्याची घाई झाली होती की तो पटकन चपाती कर आणि पहिली चपाती मला दे, चहा आणि चपाती खाणार आहे मी. मग मी त्याला त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे आता पटकन चपात्या करून घेऊयात आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे मसूरची करून घेऊयात. तर हे बघा आला तो, त्याला घाई झाली होती की कधी होते लवकर दे, भूक लागल्या म्हणून. तर इकडे बघा मसूर मी रात्रीच भिजत ठेवला होता, तर छान असा मसुरा भिजला आहे आणि इकडे बाजूला कांदे पण घेतले चिरण्यासाठी. तर तुम्ही म्हणाल एवढे कांदे कशाला घेतलेत, तर अख्खा मसूरमध्ये ना जेवढे तुम्ही कांदे टाकशील ना तेवढा मसूरची भाजी छान टेस्टी लागते. म्हणजे जास्त म्हणजे जर तुमचा पाव किलो मसूर असेल ना तर तुम्ही अर्धा किलो कांदे त्याच्यासाठी वापरा, अर्धा किलो असेल तर 1 किलो कांदा वापरा आणि अगदी बारीक चिरून घ्यायचा कांदा. तर इथं मी मसूरची रेसिपी शूट करू शकले नाही, मला वाटलं कॅमेरा चालू आहे पण कॅमेरा बंद होता आणि मग त्यामुळे शूट झालं नाही. परत नेक्स्ट टाईम कधीतरी मग मी तुमच्यासोबत अख्खा मसूरची रेसिपी शेअर करेन. अगदी जशी धाब्यावर मिळते ना धाब्यावर तशी रेसिपी होती अख्खा मसूरची आणि मस्त लागतो अख्खा मसूर तसा केला तर. तर इथं मी आता पटकन कांदे वगैरे चिरून घेते. तर मला दाखवायची होती मसूरची रेसिपी पण माझ्याकडनंच काय झालं काय माहिती, त्यामुळं मग ठीक आहे जाऊ दे, मी नेक्स्ट टाईम नक्की तुमच्यासोबत शेअर करेन ही रेसिपी. तर इथं मी आता पटकन कांदे वगैरे चिरून घेते आणि भाजीला फोडणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर अजून बाकीची कामं पण खूप राहिली होती, कारण आज मी पहिल्यांदा स्वयंपाकालाच लागली होती, कारण उशीर झाला होता आणि मुलांना पण एकदा भूक लागली की मग ऐकत नाहीत, त्यामुळं मग म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक करून घेऊयात आणि मग बाकीची कामं वगैरे करून घेऊयात.
तर स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर मग म्हटलं आता देवपूजा वगैरे करून घेऊयात. तरी किचनमधलं आणि बेडरूममधलं झाडून पुसून वगैरे झालं होतं माझं, त्यामुळं मग मी देवपूजा वगैरे करून घेतली सगळं. कारण हॉलमधलं तेवढं राहिलं होतं, कारण हे झोपले होते अजून, आधी वगैरे उशिरा उठले आज जरा, त्यामुळं हॉलमधलं तेवढा पसारा राहिला होता. बाकी माझं सगळं कामं आवरली होती. म्हटलं हॉलमधलं आता नंतर वगैरे काढता येईल थोड्या वेळाने, म्हणजे आतली कामं वगैरे झाली. कारण लागलीच जर पटापटा कामं केली ना तर पटकन कामं होतात. जर म्हटलं ना थोड्या वेळानं करूयात, राहू दे आता, तर मग त्या कामाला उशीर होतो. आणि नंतर मग 12 नंतर वगैरे देवपूजा कशी करायची, म्हणून मग मी आधी देवपूजा करून घेतली. कारण मला देवपूजेला अर्धा पाऊण तास जातोच जातो, कारण रोजची देवपूजा त्याच्यानंतर नित्यसेवा हे सगळं करण्यामध्ये खूप उशीर जातो, एक तासभर तरी जातोच जातो माझा शिस्तीत म्हटलं तर. त्यामुळं मग मला जे वेळ द्यावा लागतो. मग इकडे जर मग मी देवपूजा करत बसले असते तर मग स्वयंपाकाला उशीर झाला असता आणि ह्यांना भूक लागल्यानंतर मग सारखंच मग मला देवपूजा पण शांतपणे करून देत नाहीत. त्यामुळे मग आधी स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग इथं देवपूजा वगैरे करून घेतली. म्हटलं बाकीची जी कामं आहेत ती नंतर करता येतील, पहिल्यांदा देवपूजा करून घेऊयात. आता स्वयंपाक तर झालाच होता. तर इथे बघा माझी छान अशी देवपूजा झाली आहे. देवपूजा झाली की घरातलं वातावरण किती छान वाटतं बघा, मस्त वातावरण होतं घरातलं प्रसन्न. तर इथे मग आज उशीरच झाला होता, त्यामुळे आज जरा कंटाळवाणं होतं. रविवारचा दिवस म्हटला की असाच जातो कामात पूर्ण दिवस. तर इथं देवपूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर गेले, म्हटलं आता पसारा उचलूया बाहेर. बघा किती पसारा केलाय पोरांनी, बॅगा तिथंच, खुर्चीवरचं सगळं विस्कटून ठेवलंय, वह्या पुस्तकं जिथल्या तिथं ठेवतात, अजिबात उचलत नाही. ज्या काही वस्तू घेतलेल्या असतात ना ते तिथल्या तिथंच पडलेले असतात. तर इथं आधीचा चालला होता अभ्यास आणि आधीच्या वहीची अवस्था बघा तुम्ही कशी झाल्या, ती कुठनं फोल्ड करायची आणि काय करायची हे पण मला समजेना. आणि किती नाचतोय बघा, अभ्यास करायचा आणि अभ्यास करू देत नाही. तर असंच करतो आधी. आणि तुम्ही जर म्हटला ना त्याला अभ्यास करूया, चल मी तुझा अभ्यास घेते, तर तो अजिबात येणार नाही, नाही म्हणणार मला आत्ता करायचं नाही, मला कंटाळा आलाय, मला अभ्यासच करायला लावती, स्कूललाच पाठवती, असं त्याचं रडगाणं चालू होतं. आणि जेव्हा आपण कामात असतो ना तेव्हा त्याचं मग चालू असते, मला अभ्यास करायचा, अभ्यास करायचा. तर इथं मी बघा सगळ्या वह्या पुस्तकं उचलून ठेवले होते वरती टेबलवर, त्याने बॅगमधनं परत सगळं काढलं, टेबलवरचं जे काय होतं ते पण परत काढून इकडे ठेवलं आणि तिथून उचलून त्याने किचनमध्ये घेऊन गेला तो पसारा सगळा मी ओरडल्यावर. तर असंच असतं लहान मुलं म्हटल्यानंतर मग किती जरी आपण आवरलं आणि ठेवलं तरी पण ते तसंच करतात परत. आणि इथं बघा खाली परत ते पेन्सिल, शार्पनर, इरेजर झाडून काढताना सगळं खुर्चीच्या खाली जे काय पडलं होतं ते बाहेर आलं, तर ते पण मी छान जागच्या जागी ते व्यवस्थित ठेवून दिलं. परत सगळा पसारा आवरला त्यांनी, परत सगळं काढलं होतं, परत व्यवस्थित ठेवलं. तर ठेवून झाल्यानंतर म्हटलं लागलीच फरशी वगैरे पण पुसून घेऊया. एकदा आतलं सगळं किचनमधलं बेडरूममधलं झालं होतं, हॉलमधलंच तेवढं राहिलं होतं. म्हटलं आता इथलं पण पटकन आवरून घेऊयात, लागलीच पुसून वगैरे घेऊयात. आणि ती सवय लागली आहे ना रोजच्या रोज पुसायची, जर एखाद दिवस म्हटलं ना राहू दे तर ते वेगळंच वाटतं मला.
रोजच्या रोज पुसलं ना तरच बरं वाटतं, नाहीतर मग ते काय तर चुकल्या चुकल्यासारखं होतं मला. मग तेवढ्यात ना का होईना मग मी रोजच्या रोज फरशी पुसतच असते. आणि मुलं, लहान मुलं म्हटल्यावर घाण करतातच बघा. तर फरशी वगैरे पुसून झाली, मॉप वगैरे धुवायला गेले. त्याच्यानंतर म्हटलं लागलीच आता कपडे पण भिजत घालून धुवून टाकावीत लागल्या ह्यानेच. उशीर झाला की परत नको वाटतं. आणि हे मला वाटतं 12:15चं वगैरे टायमिंग असेल. तर इकडे पोरांना भूक लागलीच होती. राज पण ट्युशनमधनं आल्यापासून लागला होता मला भूक लागल्या भूक लागल्या म्हणून. तर म्हटलं जाऊ दे, आधी कपडे आता लागली तिथं आहे ना तर भिजत घालून ठेवूयात आणि त्याच्यानंतर म्हटलं ह्यांना जेवायला वगैरे वाढूयात. कपडे भिजत ठेवली आणि मग त्यांना जेवायला, त्यांना घाई झाली म्हटल्यानंतर मग मी तिथं ठेवलं तसंच बाकीचं सगळं काम. म्हटलं जाऊ दे, आधी जेवायला ह्यांना घेऊयात आणि जेवल्यानंतर मग कपडे वगैरे धुवून घेऊयात. स्वयंपाक पण झाला होता, बाकीचं सगळं आवरलं होतं. मग आम्ही सगळ्यांनी बसून एकत्र जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर मग म्हटलं आता भांडी वगैरे धुवून घेऊयात लागलीच आणि त्याच्यानंतर मग कपडे धुवून घेऊयात. तर असं कधी होत नाही माझं, रोजच्या रोज मी सगळी कामं पहिला आवरते, पण घरात असले सगळे की मग होतं एखादा दिवस असा जातो. तर तिथं पण आधी आला होता आणि आधी कट्ट्यावर चढून त्याला साखर खायची होती, साखरेचा डब्बा घेत होता तो. तर मी त्याला सांगत होते की कट्ट्यावर चढू नको, पडशील वगैरे, कारण मला भीती वाटते त्याला. तो काय करतो, त्याला आता चढता येते किचन कट्ट्यावरती आणि परत उतरताना मग त्याचं तोल वगैरे जाण्याची भीती वाटते मला, खाली पडला वगैरे तर काय करायचं असं वाटतं. तर मी त्याला सांगत होते की खाली उतर, पडशील वगैरे म्हणून. तर असं लहान मुलं म्हटल्यावर अशीच करणार. तर आता मी व्हिडिओचं इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.